Kolhapur जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती गंभीर झाली. पंचगंगेची पातळी आता 47 फुटांवर गेली. गेल्या 24 तासात तब्बल 3 फुटांनी पाणी पातळी वाढली. नदीकाठच्या सखल भागात पुराचं पाणी शिरलंय. पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढत चालली असल्यामुळे नदीकाठचे नागरिक सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. जिल्ह्यात अजूनही अतिवृष्टी सदृश पाऊस कोसळत असल्यामुळे Kolhapur जिल्ह्याची वाटचाल आता महापुराकडे सुरू झाली. पंचगंगा नदीची पाणी पातळी तब्बल 47 फुटांवर पोहोचली. परिणामी Kolhapur भागातल्या विविध भागात पुराचं पाणी घुसलं. गेल्या 24 तासात पंचगंगेची पातळी 3 फुटांनी वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नदीकाठच्या सखल भागात आता पुराचं पाणी शिरलंय. पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढत चालली असल्यामुळे नदीकाठचे नागरिक आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. जिल्ह्यामध्ये अजून देखील अतिवृष्टी सदृश पाऊस कोसळत असल्यामुळे Kolhapur जिल्ह्याची वाटचाल आता महापुराकडे सुरू झाली आणि पंचगंगा नदीची पाणी पातळी आता तब्बल 47 फुटांवर पोहोचली. तर Kolhapur जिल्ह्यातली नेमकी पूरपरिस्थिती काय आहे अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे Kolhapur चे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, खरं तर आता पंचगंगेची पाणी पातळी 47 फुटांवर गेल्याची माहिती मिळते. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली. Kolhapur ची स्थिती सध्या नेमकी काय?
Kolhapur ची पूर परिस्थिती जी आहे ती महापुराकडे वाटचाल करते अशा प्रकारची आहे. आपण माझ्या पाठीमागे बघतोय की ही कुठली नदी नाही आहे, तर ही Kolhapur रत्नागिरी महामार्ग आहे, राज्यमार्ग आहे. त्या मार्गाला अक्षरशः नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आपण पाहतो की यापूर्वीच्या पुरामध्ये देखील अशाच पद्धतीचं पाणी आलेलं होतं. या पुढच्या बाजूला शिवाजी पूल आहे, म्हणजे अवघे 2 फूट शिवाजी पुलाला पोचायला राहिलेला आहे. एकूणच आपण पाहतो की प्रशासनाला असं वाटलं होतं की पुराचं पाणी ओसरेल, कमी होईल, पण अंदाज प्रशासनाचा पुन्हा एकदा चुकलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते भरताना दिसतंय. एकूणच आपण पाहतो की नृसिंहवाडी असेल किंवा खिद्रापूर, शिरोळ तालुका असेल, तिथल्या लोकांना अक्षरशः धास्ती बसलेली आहे, कारण तिथली लोक आता आपण आपली जनावरं घेऊन तिथून बाहेर पडतायत, घरं आपली सोडतायत, दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. एकूणच भीषण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल की काय अशा प्रकारची स्थिती आहे. प्रशासन मात्र अलर्ट मोडवर असल्यामुळं नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित ठिकाणी या ठिकाणी अडवलेलं आहे, बाहेर काढलेलं आहे. त्यामुळं थोडासा दिलासा आहे, पण आपण पाहतो की परिस्थिती जी आहे ती दिवसेंदिवस भीषण होत चाललेली आहे. 47 फूट म्हणजे साधारण 24 तासामध्ये पंचगंगा नदीची पाणी पातळी 3 फुटाने वाढलेली आहे. यावरूनच अंदाज येतो की कशा प्रकारची पूरपरिस्थिती Kolhapur जिल्ह्यामध्ये आहे, कारण आपण पाहतो की पश्चिम भागात आणि Kolhapur आत देखील मुसळधार पाऊस झालेला आहे. आज सकाळपासून थोडी उघडीप मिळालेली आहे, पण पावसाची संततधार सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी येतील अशा प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच प्रताप, खरं तर अलमट्टीमधून सुद्धा विसर्ग सुरू करण्यात आला होता, त्याचा काही परिणाम झालाय का?
अलमट्टीमधला विसर्ग जो आहे तो 3 ते 3.25 लाखाचा आहे, पण दुसरीकडे आपण पाहतोय की हिप्परगी धरण, त्याच्या आधी हिप्परगी धरण लागतं, त्या हिप्परगीतला जो आउटफ्लो आहे तो मात्र 2 लाखाचा आहे. म्हणजे 1 लाखाचा बॅकलॉग कुठं भरून काढणार अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्यामुळेच आपण पाहतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरताना दिसतंय. एकीकडे प्रशासन म्हणते की आम्ही अलमट्टीच्या संपर्कात आहोत, पण दुसरीकडे हिप्परगी धरणाच्या संपर्कात राहून सुद्धा काही फार उपयोग होताना दिसत नाही, कारण तिथून पाणी जाण्याची जी व्यवस्था आहे ती साधारण 2 लाख ते 2.25 लाखाची आहे. मग असं असताना प्रशासन जो दावा करतोय ते कुठल्या बेसवर करतोय अशा प्रकारचा मुद्दा समोर येतोय. अलमट्टी प्रशासनाशी संपर्कात आहे, पण त्याच्या आधी आपण पाहिलं की चिकोडी तालुका, अथणी चिकोडीच्या परिसरामध्ये हिप्परगी धरण आहे, त्या ठिकाणचे गेट सर्व ओपन केलेले आहेत, तरी देखील पाण्याला मोठ्या प्रमाणात आपण पाहतो की बॅक लागू लागलेला आहे, एकूणच फुगवटा निर्माण होऊ लागलेला आहे, कृष्णेची पातळी झपाट्याने वाढू लागलेली आहे. अशा परिस्थितीत प्रशासन ही पूर परिस्थिती कशी हाताळणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. काल पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही पूर्णतः लक्ष ठेवून आहोत, पण हिप्परगी धरणाचा आउटफ्लो याकडे कोण लक्ष देणार अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो.
नक्कीच प्रताप, त्यामुळे सध्या पाणी पातळी सुद्धा वाढत चालली आहे, स्थलांतर नागरिकांचं केलं जाते, त्यामुळे आता या सगळ्या परिस्थितीकडे आपलं लक्ष राहणार आहे. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर Kolhapur शहरामध्ये दरम्यान एक प्रसूती झालेल्या करवीर तालुक्यातल्या दोनवडे गावातल्या रुग्ण महिलेला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या जवानांनी लाईफ बोटीमधून सुरक्षितपणे दोनवडे इथं पोहोचवल्याचं पाहायला मिळतंय. सध्या परिस्थिती अतिशय गंभीर आहे, त्यामुळे बचाव कार्याला सुद्धा वेग आल्याचं पाहायला मिळतंय.
Zee 24 Taas.